राजकोट सारखी नुरा कुस्ती मिरजेत व्हायला नको. मोहन वनखंडेंना महाविकास आघाडीनं उमेदवारी दिल्यास मुस्लिम आणि दलित समाजाकडून सौ जैनब शकील पिरजादे यांना निवडणुकीत उभे करणार सामाजिक कार्यकर्ते शकील बावा पिरजादे. ज्या नेत्यांच्या जीवावर मोठे झाले त्यांचे ते होऊ शकले नाही तर जनतेचे काय होणार? महाविकास आघाडीची उमेदवारी मोहन वनखंडे यांना दिली तर राजकोट सारखी नुरा कुस्ती होण्याचा धोका आहे. वनखंडेंना महाविकास आघाडीकडून उमेदवारी दिली तर मात्र मिरजेत मुस्लिम आणि दलित समाजाकडून सौ जैनब शकील पिरजादे यांना निवडणुकीत उभं केलं जाईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते शकील बावा पिरजादे यांना दिला आहे. मिरजेमध्ये पिरजादे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मोहन वनखंडेंनी 15 वर्षात फक्त PH काम केलं आहे. त्यांनी कोट्यावधी रुपयांची संपत्ती मिळवली. सर्वसामान्य समाजासाठी कोणतंही काम त्यांनी केलं नाही. उलट गेली अनेक वर्ष आम्ही सामाजिक कार्य करत आहे, असे सांगून पिरजादे पुढे म्हणाले, दलित आणि मुस्लिम समाजाचा फक्त मत मिळवण्यासाठी उपयोग केला जाऊ नये. महाविकास आघाडीनं या मतदारसंघात कधी बौद्ध समाजाला उमेदवारी दिली नाही. त्यामुळे त्या ठिकाणी विजयी व्हायचं असेल तर मुस्लिम आणि बौद्ध कॉम्बिनेशन असलेले उमेदवार जैनब शकील पिरजादे यांना महाविकास आघाडीनं उमेदवारी द्यावी. जर तसं झालं नाही तर कोणत्याही परिस्थितीत जैनब शकील पिरजादे हे निवडणूक लढवणार आहेत, अशी माहितीही सामाजिक कार्यकर्ते शकील पिरजादे यांनी दिली आहे. यावेळी सौ जैनब शकील पिरजादे, शकीरा जमादार, महम्मद हनीफ तहसीलदार, मेहबूब अली गौस मणेर, युनुस समद चाबुकस्वार, दिलीप भाऊ नाईक, मौला कुरणे, इक्बाल बागवान, निहाल पिरजादे, मैनुद्दीन पिरजादे आणि अन्सार कच्छी उपस्थित होते.
बंडखोर मी आता सांगितलं ना की चंद्रहार पाटीलला आघाडीचं तिकीट होता, विशाल पाटील अपक्ष होता. जनतेने ज्याला उचलून धरला ते निवडून आला. असं नाही की इंडिया आघाडीचा उमेदवार निवडून आला काय, त्यांना जनतेने दाखवलं किती मतदान पडणार आहे ते. आणि त्यांना सक्षम उमेदवार असेल तर त्यांनी त्यांना वाटत असेल, जनतेला वाटत असेल सक्षम उमेदवार आहेत हे समोर आला जे उभारला आघाडीकडनं, त्याला मतदान करणार, आम्हाला करणार नाही. तसं नाही ना की आम्हाला बघून, आमचं काम बघून आम्ही लोकांपर्यंत जे पोहोचत आहे आम्ही आता, ते आमचं काम दाखवतो ते पोहोचत आहे आम्ही, असं नाही.
तुम्ही जे मतदान सांगणार ते महाविकास आघाडीचंच मतदान सांगणार?
हो, महाविकास काय, आम्ही तिकीट पण महाविकास आघाडीने मागणी केली की आपण आम्ही आपण अजून फायनल कुठं झालंय? तिला काय ईबी फॉर्म मिळाला काय? अजून ईबी फॉर्म आलं नाही.
अजून एबी फॉर्म आला नाही.
ते सांगितलं की ईबी फॉर्म तिच्या हातात आलेलं कोणाच्या आता.
बंडखोरी जरी तुम्ही केला तर त्याचा फायदा तुम्हाला भाजपच होणार आहे.
अहो, आम्ही काय सांगायलोय, बंडखोरीचा प्रश्न, आम्ही बंडखोरी केलो तर जनता ठरवणार मतदान कोणाला करायचं आणि नाही करायचं. असं आजचं पॅटर्न असं नाही की आज आम्ही सांगलं आमचा समाज मुस्लिम समाज हे 85,000 मुस्लिम समाज आहे आणि बौद्ध समाज 60-65 हजार आहे. तर तिच्यातनं त्यांनी बघताना ते विचार करणार की बौद्ध समाजाचे एखाद्या पुरीला उभा केला आमदारकीला आणि मुस्लिम समाजाची सून आहे ते आणि बौद्ध समाजाची पोरगी आहे, त्यामध्ये कॉम्बिनेशन मध्ये आम्ही मतदान मागणार ते. आणि 1,60,000 मतदान आहे. आपण जे ज्या टायमाला जे विशाल पाटील यांनी जे लोकसभेला मतदान घेतला ते काँग्रेस मुस्लिम आणि बौद्ध समाजाने दलित समाजाने जे मतदान केलं तिच्यामुळे ते वाढून आलंय. तर भाजपाला गेल्यापेक्षा जास्त मतदान आहे तरी पण 1,60,000 ते वर आहेत. पण लोकांनी ठरवल्यानंतर काय पण होऊ शकतं. असं नाही की आम्ही पाकिट दिलं तर लोक मतदान करणार, ते राहिलेलं नाही आता. आता लोकांना माहित आहे गेल्या 15 वर्षापासून काय होत आहे आणि लोकांना काय त्रास होत आणि काय भोगायला लागतंय. लोक तोंड काढणार नाही मतदानाला, त्यांना मतदान करून ते दाखवणार की काय करू शकतो
म्हणजे सामाजिक मताच्या समीकरणातून तुमची उमेदवारी स्ट्रॉंग आहे आणि तुम्हाला उमेदवारी असं तुमचं
100%, 100%,
तुम्ही तिकडे फॉर्म तर भरलाय काय?
100% भरलं की
आणि फॉर्मची उमेदवारी मागणी केली.
देऊ, पाठवून देऊ काय?
त्या सगळ्या प्रक्रिया केल्या तुम्हाला समोर करून दे.
नाही, पण मुस्लिम समाजातल्या अनेक नेत्यांची भूमिका आता वनखंडेंना टिकली अशी आहे.
अहो ते पाकिट मार आहे, त्यांना सांगून आलो आम्ही, तुम्ही पाकिट मारायचं काम करताय, येत्या महापालिकेला तुम्हाला पब्लिक दाखवणार नाही का काय करणार आहे तुम्ही? ते सांगितलं की तुम्ही आम्ही तुमच्या पाठीशी आहे, ते लोकसभेला त्यांनी सांगितलं मतदान झालं काय? लोकांना ठरवलं होता त्यांना अहो ते माहित आहे लोकांना, त्यांनी सांगतात म्हणून मी माझ्या वार्डात एवढं मतदान झाला, मी 15-20 हजार मधलं 15,000 माझं, बाकी 4 उमेदवार काय गेले ते तिथले, ते एकटाच माणूस होता की मी 15,000 मतदान घेऊन दिला, 10,000 5 नंबर वार्डला मध्ये 7,000 मुस्लिम मतदान झाला, ते विशाल पाटील मी करून दिले, ते संजय मेनन घालून दिले ते मतदान.
आता ते म्हणतात आम्ही त्या मतावर तर आता पॅकेज घेतले त्यांनी.
ते आता त्यांना आता काय माणसाची बुद्धी भ्रष्ट झाली ते काय पण करत असते. आता माझी बुद्धी भ्रष्ट झाली, मी विधानसभा लढवणार आहे, तुम्ही मला याची बुद्धी भ्रष्ट झाली काय? असंच खाडे साहेबांची पण बुद्धी भ्रष्ट झाल्या, त्याला वाटायला की हे बाबा हे मला हे 10,000 मतदान घेऊन देणार आणि 5,000 मतदान घेऊन देणार, हे ह्यांच्या डोक्यात आणून त्यांना द्यायला पाहिजे. आमच्या तुमच्या जर तुम्हाला पाकिट द्यायला काय नाही देत, तर तुम्ही कामच करणार नाही.
अजून तर नाही दिला.
काय?